नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो भारतातल्या लाखो घरांसाठी रोजचा संघर्ष बनला आहे. विषय आहे बेरोजगारीचा. पण हा फक्त आकडेवारीचा खेळ नाहीये, ही एक भावनिक लढाई आहे जी आपल्या देशाचं भविष्य ठरवतीये.
शिकलो तर आहे, पण नोकरी का लागत नाही, हा प्रश्न आजकाल जवळजवळ प्रत्येक घरात, प्रत्येक नात्यात घुमतोय. हातात पदवी आहे, पण भविष्य मात्र अंधारात दिसतंय. आणि ही चिंता फक्त एका व्यक्तीची नाही, तर आपल्या संपूर्ण व्यवस्थेसमोरचं एक खूप मोठं आव्हान आहे.
हा आवाज कुठल्या एका व्यक्तीचा नाही, ही आजच्या लाखो तरुण तरुणींची कहाणी आहे, ज्यांनी मोठी स्वप्न पाहिली, खूप मेहनत घेतली, पण आज ते एका अशा वळणावर उभे आहेत जिथे पुढे काय करावं हेच त्यांना कळत नाहीये. हीच वेदना आपल्याला या समस्येच्या मुळापर्यंत घेऊन जाईल.
चला तर मग या संघर्षाच्या मुळाशी जाऊया. ज्या शिक्षणाला आपण प्रगतीची पहिली पायरी समजतो, तेच आज अनेकांसाठी निराशेचं कारण का बनत चाललंय? हे नातं समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
या समस्येला समजून घ्यायचं असेल तर आधी बेरोजगारी म्हणजे नक्की काय हे पाहूया. सोप्या भाषेत सांगायचं तर जेव्हा एखादी व्यक्ती काम करायला तयार आहे, सक्षम आहे, पण तरीही तिला काम मिळत नाही, त्या स्थितीला बेरोजगारी म्हणतात. पण हा फक्त एक शब्द नाही, ही एक अवस्था आहे जी माणसाला आतून पोखरून काढते.
आता बघा, ही समस्या जरी पूर्ण देशाची असली तरी तिचे दोन वेगवेगळे चेहरे आहेत. एकीकडे आहे ग्रामीण बेरोजगारी, जी बऱ्याचदा शेतीच्या हंगामावर अवलंबून असते, कधीकधी ती छुपी असते, म्हणजे एकाच कामात गरजेपेक्षा जास्त लोक दिसतात. तर दुसरीकडे आहे शहरी बेरोजगारी, जी जास्त क्रूर आहे, कारण इथे उद्योग आणि सेवा क्षेत्रातली थोडीशी मंदीसुद्धा थेट शिकलेल्या तरुणांच्या भविष्यावर घाला घालते. पण प्रश्न हा आहे की ही परिस्थिती मुळात निर्माणच का झाली? या संकटाची मूळ कारणं तरी काय आहेत? चला, या प्रश्नांची उत्तरं शोधूया.
याची कारणं बरीच आहेत आणि ती एकमेकांमध्ये गुंतलेली आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे आपल्या देशाच्या प्रचंड लोकसंख्येचा दबाव. मग येते आपली शिक्षण व्यवस्था, जी आजही पुस्तकी ज्ञानाच्या पुढे जायला तयार नाही. यामुळे तयार होते स्किल गॅप, म्हणजे कंपन्यांना हवी असलेली कौशल्य आणि तरुणांकडे असलेली पदवी यातली मोठी दरी. त्यात भर पडली आहे ऑटोमेशन आणि ए आयची, ज्यामुळे जुन्या नोकऱ्या धोक्यात आल्या आहेत. आणि या सगळ्या गोंधळात सरकारी नोकऱ्यांची मर्यादित संख्या आणि खाजगी नोकरीची अस्थिरता तरुणांपुढचा मार्ग आणखीनच अवघड करते. आता यातला स्किल गॅप हा शब्द जरा नीट समजून घेऊया. याचा अगदी सोपा अर्थ आहे की कागदावरची डिग्री आणि प्रत्यक्षात कामासाठी लागणारं कौशल्य यात जमीन आसमानाचा फरक आहे. कंपन्यांना असे लोक हवेत जे पहिल्या दिवसापासून काम करू शकतील, पण आपली शिक्षण व्यवस्था त्यांना तसं घडवत नाही. आणि मग परिणाम काय, तर डिग्री असूनही नोकरी नाही.
खाजगी क्षेत्रातल्या या अस्थिरतेमुळे मग लाखो तरुण सरकारी नोकरीच्या सुरक्षितेकडे धाव घेतात. पण तिथलं वास्तव तर आणखीनच भयानक आहे.
काही हजारांच्या जागांसाठी लाखो तरुण अर्ज करतात. आयुष्याची कित्येक महत्त्वाची वर्ष तयारीमध्ये घालवतात. यात यश मिळण्याची शक्यता खूपच कमी असते आणि शेवटी हाती उरते ती फक्त निराशा. पण माहितीये, या सगळ्याचा परिणाम फक्त आर्थिक नसतो. तो आपल्या मनावर, आपल्या कुटुंबावर, आपल्या पूर्ण समाजावर होतो. खरं तर ही एक आर्थिक समस्या आता हळूहळू मानसिक आरोग्याचं संकट बनत चाललीय.
जेव्हा आपण लाखो म्हणतो, तेव्हा तो फक्त एक आकडा नसतो. त्या प्रत्येक आकड्यामागे एक चेहरा आहे, एक कुटुंब आहे आणि एक अपूर्ण राहिलेली कहाणी आहे. विचार करा, महिनोगणती प्रयत्न करूनही जेव्हा हाती काहीच लागत नाही, तेव्हा आतून काय होत असेल? आत्मविश्वास तुटतो, चिंता आणि नैराश्य घेरून टाकतं. भविष्याची अनिश्चितता माणसाच्या मानसिक स्वास्थ्याची अक्षरशः धूप करते.
आणि हा ताण मग घराच्या आत येतो. पैशाची चणचण, अपेक्षांचं ओझं, यातून घरातलं वातावरण बिघडायला लागतं. एका व्यक्तीची बेरोजगारी संपूर्ण कुटुंबाची शांतता हिरावून घेते.
आणि सगळ्यात वाईट म्हणजे माणूस स्वतःलाच कमी लेखायला लागतो. स्वतःच्याच क्षमतेवर शंका घ्यायला लागतो. आणि हे एक असं दुष्टचक्र आहे की यातून बाहेर पडणं अजूनच अवघड होऊन बसतं.
बरं, मग ह्या सगळ्यातून बाहेर पडायला काही मार्ग आहे का? या अंधारलेल्या वाटेवर काहीतरी आशेचा किरण दिसतोय का? चला, आता उत्तरांच्या दिशेने जाऊया.
एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे की कामाचं स्वरूप आता पूर्णपणे बदलते. पूर्वी कसं होतं, डिग्री असली की नोकरी पक्की. आज आपण स्किल गॅपच्या संकटाचा सामना करतोय आणि भविष्य तर पूर्णपणे कौशल्यावर अवलंबून असणार आहे. म्हणजेच तुमच्याकडे कोणती डिग्री आहे यापेक्षा तुम्ही काय करू शकता याला जास्त महत्त्व असेल.
मग या नव्या जगात टिकायचं असेल तर आपल्याला काय करावे लागेल? इथे चार महत्त्वाचे मुद्दे आहेत. पहिलं, फक्त डिग्रीवर अवलंबून न राहता बाजारात चालतील अशी कौशल्य शिकणं. दुसरं, नोकरी मागणारे न बनता स्वयंरोजगारातून नोकरी देणारे बनण्याचा प्रयत्न करणं. तिसरं, डिजिटल जगातल्या नवनवीन संधी शोधणं. आणि चौथं म्हणजे करिअरकडे पाहण्याचा एक वास्तववादी दृष्टिकोन ठेवणं.
या सगळ्याचा सारांश एकच आहे. आता आपल्याला आपली भूमिका बदलावी लागेल. केवळ नोकरी शोधण्याऐवजी कौशल्य निर्माण करण्यावर आणि त्यातून काहीतरी नवीन मूल्य तयार करण्यावर लक्ष केंद्रित करावं लागेल.
आणि जाता जाता एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, नोकरी मिळो किंवा न मिळो, त्याने तुमचं मूल्य कमी होत नाही. तुमची नोकरी ही तुमची ओळख नाही. तुम्ही काय करू शकता, तुमचं कौशल्य काय आहे, हीच तुमची खरी ओळख आणि ताकद आहे. आणि हीच ताकद तुम्हाला कोणत्याही संकटातून बाहेर काढू शकते.